जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी अकरा प्रभावी उपाय. जीवन जगत असताना कधीकधी असं वाटतं की समस्या, अडचणी संपतच नाहीत. प्रत्येकालाच अनेकदा जीवनातील अडचणींमुळे, गुंतागुंतींमुळे त्रास होतो. पण मला व पु काळे यांचं हे मत आवडतं की प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर हे असतंच. ते सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा, तर कधी माणसं. या पलीकडचा प्रॉब्लेम अस्तित्वातच नसतो. जीवन हे एका मोठ्या नदीसारखे आहे, जे आपल्याला अनेक अडथळ्यांतून पुढे नेत असते. या प्रवाहात आपल्याला अडचणींना सामोरे जाणे अपरिहार्य आहे, परंतु या अडचणींमधून आपली प्रगती होत असते. अडचणी दूर करण्याचे उपाय समजून घेतल्यास आपण आपल्या आयुष्यातील कठीण काळातून सहजपणे बाहेर पडू शकतो. योग्य दृष्टिकोन, मेहनत आणि धैर्य या गोष्टीच्या मदतीने आपण कोणत्याही आव्हानांवर मात करू शकतो. चला तर अडचणी दूर करण्याचे काही प्रभावी उपाय सविस्तरपणे पाहूया. एक, आत्मविश्वास ठेवणे. आत्मविश्वास हा अडचणींवर मात करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा गुण आहे. आपल्याला स्वतःवर विश्वास असला की आपण कोणतीही अडचण सोडवू शकतो. आत्मविश्वासामुळे आपली मानसिकता सकारात्मक राहते, जी कठीण प्रसंगांमध्ये आवश्यक असते. अडचणी आल्या की अनेकदा आपल्याला शंका येते की आपण त्या सोडवू शकू का, परंतु आत्मविश्वास हा अशा शंका दूर करतो. स्वतःच्या क्षमता आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवणं ही यशस्वी होण्याची पहिली पायरी आहे. आत्मविश्वासाशिवाय कोणतीही अडचण सोडवणं कठीण होतं. जिथे आत्मविश्वास आहे तिथे मार्ग नक्कीच आहे. आत्मविश्वासानेच आपण पुढे जाऊ शकतो आपल्या ध्येयाच्या दिशेने. म्हणून स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. दोन, समस्या समजून घेणे. कधीकधी समस्या समजून न घेताच आपण तिच्याशी संघर्ष करतो, ज्यामुळे ती अधिकच वाढते. प्रत्येक अडचण निराळी असते, तिला हाताळण्यासाठी योग्य विचार करणं आवश्यक असतं. समस्या समजून घेणे म्हणजे तिचे कारण शोधणे, त्यामागची कारणे काय आहेत हे जाणून घेणे. समस्या समजली की तिच्यावर उपाय करणे सोपे होते. योग्य विश्लेषणाने आपण अडचणीतून योग्य मार्ग शोधू शकतो. आपल्याला कोणत्या गोष्टींनी अडचण निर्माण केली आहे हे समजल्यावर योग्य निर्णय घेता येतो. तीन, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. कठीण प्रसंगात नकारात्मक विचारांमध्ये अडकणे सोपे असते, मात्र सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर अडचणींना संधींमध्ये बदलता येते. जीवनात प्रत्येक कठीण प्रसंग आपल्या शिक्षणाचा भाग असतो. सकारात्मक दृष्टिकोनाने आपण आव्हानांना संधी म्हणून पाहू शकतो. अडचणीतून काहीतरी चांगलं शिकता येते असा विचार ठेवणं आवश्यक आहे. जेव्हा आपण सकारात्मक असतो तेव्हाच आपल्याला मार्ग सुचतात जे आधी दिसत नव्हते.
सकारात्मकता आपल्या मनःशक्तीला मजबूत बनवते. जीवनात कितीही मोठ्या अडचणी आल्या तरी त्यांना सामोरे जाण्याचा मार्ग, आत्मविश्वास हा सकारात्मकतेमुळेच निर्माण होतो. चार. लवचिकता वाढवणे. लवचिकता म्हणजे समोर जशी परिस्थिती आहे त्याप्रमाणे स्वतःमध्ये बदल करणे. निसर्गाचा हा नियमच आहे. समोर असणाऱ्या परिस्थितीप्रमाणे जर तुम्ही स्वतःला बदललं नाही तर निसर्ग तुम्हाला नष्ट करतो. अडचणींना तोंड देताना लवचिकता महत्त्वाची भूमिका बजावते. लवचिक असल्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीत तग धरू शकतो. कठीण प्रसंगात आपल्याला काही वेळा परिस्थिती अनुकूल होईपर्यंत तग धरणे गरजेचे असते. अडचणींच्या वेळी कधीतरी आपले नियोजन फसू शकते. अशा वेळी लवचिकता राखल्यास आपण परिस्थितीशी जुळवून घेऊ शकतो. लवचिकता ही आपल्याला प्रत्येक आव्हानातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते. कठीण काळात लवचिक असणं म्हणजे बदलासोबत चालणं. आपले विचार आणि कृतींमध्ये बदल करण्याची तयारी ठेवावी लागते. पाच. धैर्य आणि संयम. धैर्य आणि संयम हा यशस्वी व्यक्तीचा मुख्य गुणधर्म आहे. अडचणी तात्काळ सोडवता येत नाहीत, त्यासाठी वेळ आणि प्रयत्न आवश्यक असतात. धीराने काम केल्यास आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. अडचणींमध्ये घाई केली की अनेकदा चुका होतात. संयम राखल्यामुळे आपण शांतपणे विचार करू शकतो आणि अडचण सोडवण्याचा मार्ग शोधू शकतो. जीवनातील कोणतेही आव्हान लगेच सोडवता येत नाही, त्यासाठी धैर्य महत्त्वाचे आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. सहा. योग्य नियोजन करणे. आपण अपाय झाल्यावर उपाय शोधतो, पण तसे न करता अगोदरच सावध होऊन नियोजन करणे गरजेचे आहे. हाच त्याच्यावरचा रामबाण उपाय आहे. अडचणींना तोंड देण्यासाठी योग्य नियोजन असणे गरजेचे आहे. प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी ठराविक उपाययोजना आवश्यक असते. आपल्याला कोणती अडचण आहे, त्यावर काय कृती करायची, त्याचे नियोजन आधीच तयार असले पाहिजे. योग्य योजना केल्याने काम सोपे होते आणि अडचणींना तोंड देणे सोपे जाते. नियोजनामुळे आपण मार्गावर लक्ष केंद्रित करू शकतो. कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्याआधी आपण काय करणार आहोत हे ठरवणं आवश्यक आहे. नियोजन आपल्याला समस्या सोडवण्यासाठी योग्य दिशा दाखवते. सात. वेळ आलीच तर मदतीसाठी इतरांकडे वळणे. कधीकधी अडचणी स्वतःहून सोडवणे कठीण होते. अशावेळी मदत मागायला लाजू नका. इतरांचा अनुभव आपल्यासाठी उपयोगी ठरू शकतो. ज्यांनी अशा प्रकारच्या अडचणींना तोंड दिले आहे त्यांची मदत घेणे हा शहाणपणाचा निर्णय असतो. मदतीने अडचणी सोडवणे सोपे होते आणि वेळ वाचतो. इतरांच्या अनुभवातून आपण शिकू शकतो आणि आपले निर्णय सुधारू शकतो. कधीकधी एखादा सुचवलेला सल्ला आपल्या समस्येचा एकदम सोपा आणि योग्य उपाय असू शकतो. त्यामुळे योग्य वेळी मदत घेणे आवश्यक असते. आठ. समस्या तात्काळ टाळण्याचा प्रयत्न न करणे. कधीकधी अडचणींना टाळणे हाच मोठा धोका ठरतो. अडचणींना टाळण्याचा प्रयत्न केल्यास त्या आणखी वाढू शकतात.
तात्काळ समस्या हाताळणे आणि सोडवणे महत्त्वाचे आहे. अडचण येताच तिचा सामना करणे हा यशस्वी होण्याचा मार्ग आहे. अडचणींना टाळणे म्हणजे त्यांचं महत्त्व नाकारण्यासारखं आहे, ज्यामुळे समस्या अधिक गंभीर होतात. त्यामुळे अडचणींना न घाबरता त्यांना सामोरे जाणे आवश्यक आहे. जर आपण त्यांना न सोडवता हातावर हात ठेवून बसलो तर तोपर्यंत त्या मोठ्या होत जातात. नऊ. आरोग्याकडे लक्ष देणे. शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे अडचणींच्या काळात महत्त्वाचे आहे. आपण जेव्हा निरोगी असतो तेव्हा आपल्याला समस्यांना तोंड देण्यासाठी ऊर्जा मिळते. तणावामुळे शरीरावर आणि मनावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नियमित व्यायाम, योग्य आहार आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आरोग्य चांगले असेल तर आपण अडचणींना तोंड देण्यास सक्षम असतो. शरीर आणि मन निरोगी ठेवण्यासाठी ध्यान, योगा आणि शारीरिक क्रिया यांचा सराव करावा. अशा प्रकारे आपली शारीरिक आणि मानसिक क्षमता वाढवून आपण अडचणींना सामोरे जाऊ शकतो. दहा. सतत शिकत राहणे. अडचणी आपल्याला नवीन शिकवण देतात. जीवनात सतत शिकणे आणि नवीन गोष्टी आत्मसात करणे महत्त्वाचे आहे. जोपर्यंत आपण शिकतो तोपर्यंत आपली प्रगती सुरू राहते. अडचणींमधून मिळालेल्या अनुभवांमुळे आपण अधिक शहाणे होतो. शिकण्याची वृत्ती ठेवली की प्रत्येक अडचण आपल्याला एक नवीन धडा देऊन जाते. नव्या कौशल्यांची माहिती होते, त्याचा वापर करणे आणि सतत आपले ज्ञान वाढवत राहणे आवश्यक आहे. यामुळे आपण अडचणींना योग्य पद्धतीने हाताळू शकतो. अकरा. आध्यात्मिक मार्ग. जीवनातील अडचणींना सामोरे जाण्यासाठी आपले मन खंबीर पाहिजे. सारासार विचार करणारी विवेकबुद्धी पाहिजे. आपल्या बुद्धीला क्रिटिकल थिंकिंग म्हणजे आपले काय चुकले, कशामुळे अडचण आली, संकटाचे मूळ कारण काय हे शोधता आले पाहिजे. आणि आपल्या बुद्धीत प्रॉब्लेम सॉल्व्हिंग करण्याची म्हणजे अडचणीतून मार्ग काढण्याची शक्ती असली पाहिजे. आणि या दोन्ही शक्ती आपल्या बुद्धीला मिळतात आध्यात्मिक ज्ञानामुळे. म्हणून आपल्या जीवनात आध्यात्मिक विचारांना प्रथम स्थान दिले पाहिजे, जे आपण कधीच देत नाही. आध्यात्मिक विचारांनी आपले मन, बुद्धी, विवेक जागृत व तेजस्वी बनतात. अधिक अडचणींना कमी वेळात, कमी खर्च होता, कमी नुकसान होता कसे सामोरे जायचे याचे वळण आपल्याला लागते. याचबरोबर अडचणींचा सामना करताना आपला मानसिक समतोल राखण्यासाठी मदत होते. ज्यावेळी अफजल खान चालून आला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी याच क्रिटिकल थिंकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग बुद्धीचा वापर पूर्ण क्षमतेने केला आणि विजय मिळवून संकटाला तोंडावर पाडले. यासाठी जिजाऊंनी शिकवलेले रामायण व महाभारत कामाला आले. महाराजांनी महाभारतातून काय घेतले तर कृष्णनीती. या कृष्णनीतीच्या जोरावर त्यांनी भल्या भल्यांना गुडघे टेकायला लावले.
आपण आध्यात्मिक ज्ञान मिळवणे म्हणजे म्हातारपणी करायचे काम समजतो, पण हे सर्वथा चुकीचे आहे. सगळं जीवन बर्बाद झाल्यावर, जीवनात असंख्य चुका केल्यावर मग विचार मिळवून काय फायदा? बैल गेला आणि झोपा केला अशी परिस्थिती होते. आध्यात्मिक विचारांशिवाय पर्याय नाही. साधन संपत्ती कमी असो वा अधिक असो, चांगले विचार नसतील तर सगळंच फोल आहे. नामस्मरण करा, मात्र फक्त देवावर अवलंबून न राहता आपले प्रॉब्लेम सोडवण्यासाठी प्रयत्न करावे. एक लक्षात ठेवा की देवसुद्धा त्यालाच मदत करतात जे प्रयत्न करतात. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. प्रयत्नांना यश देण्याची प्रार्थना करायची. आपले प्रॉब्लेम सोडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन किंवा बुद्धी मिळावी अशी प्रार्थना करावी. मित्रांनो, समस्या कधी संपतच नाहीत असे आपण म्हणतो, पण समस्यांना पाहण्याचा दृष्टिकोन बदलायचा असेल तर आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ती पूर्ण ऐका. कथेच्या शेवटी तुमची विचार करण्याची पद्धत बदलेल. ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. चला तर सुरुवात करूया. राजस्थानमधील एका गावात राहणारा एक माणूस नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्येने ग्रस्त असायचा आणि त्यामुळे तो त्याच्या आयुष्यावर खूप नाराज होता. एके दिवशी त्याला कुठून तरी माहिती मिळाली की एक साधूबाबा त्यांच्या शिष्यांना घेऊन गावात आले आहेत. त्याने ठरवले की साधूबाबांना भेटायचे आणि त्याच्या जीवनातील समस्यांवर उपाय विचारायचे. संध्याकाळी तो साधूबाबा ज्या ठिकाणी मुक्कामाला होते तिथे पोहोचला. काही वेळ वाट पाहिल्यानंतर त्याला साधूबाबांना भेटण्याची संधी मिळाली. त्यांना नमस्कार करून तो म्हणाला, बाबा, माझ्या आयुष्यात एकामागून एक येणाऱ्या समस्यांमुळे मी खूप त्रस्त आहे. एकाची सुटका होण्याआधीच दुसरी समोर येते. घरातील समस्या, कामाच्या समस्या, आरोग्याच्या समस्या आणि इतर अनेक समस्या. असे दिसते की माझे संपूर्ण आयुष्य समस्यांनी वेढलेले आहे. कृपया मला काही उपाय सांगा जेणेकरून माझ्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील आणि मी शांत आणि आनंदी जीवन जगू शकेन. त्याचे बोलणे ऐकून साधूबाबा हसले आणि म्हणाले, बेटा, मला तुझी समस्या समजली आहे. ती सोडवण्याचे उपाय मी तुला उद्या सांगेन, पण त्याआधी तुला माझ्यासाठी थोडे काम करावे लागेल. तो व्यक्ती तयार झाला. बाबा म्हणाले, बेटा, माझ्या ताफ्यात शंभर उंट आहेत. आज रात्री तू त्यांचे रक्षण करावे अशी माझी इच्छा आहे. जेव्हा सर्व शंभर उंट बसतील तेव्हा तू झोपी गेला तरी चालेल. असे बोलून बाबा आपल्या मंडपात झोपायला गेले आणि तो माणूस उंटांची काळजी घ्यायला गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबांनी त्याला बोलावून विचारले, बेटा, तुला रात्री नीट झोप लागली होती ना? कुठे बाबा, रात्रभर मला क्षणभरही झोप आली नाही. मी सर्व उंटांना एकत्र बसवण्याचा खूप प्रयत्न केला जेणेकरून मी शांतपणे झोपू शकतो, पण माझ्या प्रयत्नांना यशच आले नाही. काही उंट स्वतःच खाली बसले. मी खूप प्रयत्न करूनही काही बसलेच नाही, तर काही जण उभेच राहिले. त्या व्यक्तीने उत्तर दिले. बाबा हसले आणि म्हणाले, बेटा बघ हं, काल रात्री तुझ्यासोबत हे असे घडले का की अनेक उंट स्वतःच खाली बसले. तू तुझ्या प्रयत्नातून अनेकांना बसवले.
तुझ्या परीने प्रयत्न करूनही अनेक जण बसलेच नाहीत, पण नंतर तू पाहिले की त्यांच्यापैकी काही स्वतःच खाली बसले आहेत. हो बाबा, अगदी तसंच झालंय, तो माणूस पटकन म्हणाला. तेव्हा बाबांनी त्याला समजावले, बेटा, तुला समजले आहे का की जीवनातील समस्यासुद्धा अशाच आहेत. काही समस्या स्वतःच सुटतात, काही प्रयत्नांनंतर सुटतात, काही प्रयत्न करूनही सुटत नाही. त्या समस्या वेळेवर सोडून द्याव्यात. योग्य वेळ आल्यावर आपोआप त्यांचं स्वतःहून निराकरण होतं. काल रात्री तुला हे लक्षात आलंच असेल की तू कितीही प्रयत्न केले तरी सर्व उंटांना एकाच वेळी बसवू शकला नाही. तू एकाला बसवलं तर दुसरा उभा राहतो, दुसऱ्याला बसवलं तर तिसरा उभा राहील. जीवनाचे प्रश्न या उंटांसारखे आहेत. एक समस्या सुटण्याआधी दुसरी समस्या निर्माण होते. समस्या हा जीवनाचा भाग आहे आणि त्या नेहमीच राहतील. कधी हे कमी, कधी जास्त. तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवून आणायचा आहे आणि सतत त्यांच्यात अडकून न राहता त्यांना बाजूला ठेवून आयुष्यात पुढे जायचे आहे. त्या माणसाला बाबांचे शब्द समजले आणि त्याने ठरवले की यापुढे तो कधीही त्यांच्या समस्यांना आपल्यावर वर्चस्व गाजवू देणार नाही. सुख असो वा दुःख, आपण आयुष्यात सतत पुढे जाण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, जीवनातील अडचणी या अपरिहार्य आहेत, परंतु त्यांच्यावर मात करून पुढे जाणे हीच आपली खरी ताकद असते. अडचणींना सामोरे जाताना धैर्य, संयम, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक असतो. अडचणी आपल्याला जीवनात नवीन शिकवण देतात, आपल्याला अधिक मजबूत करतात आणि यशस्वी होण्यासाठी सज्ज करतात. योग्य नियोजन, मदत घेणे आणि सतत शिकण्याची वृत्ती हे अडचणी दूर करण्याचे महत्त्वाचे घटक आहेत. आपण जेव्हा या सर्व गुणांचा अवलंब करतो तेव्हा कोणतीही अडचण आपल्याला मागे टाकू शकत नाही. म्हणूनच अडचणींना आव्हान म्हणून स्वीकारा, त्यांच्यातून शिकून अधिक प्रगल्भ व्हा आणि जीवनातील प्रत्येक संघर्षातून यशस्वी होण्याचा मार्ग शोधा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाऊ. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.